नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Lakshmichya Pawalani ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेतून कलाची रिप्लेसमेंट होणार असं बोललं जात आहे आणि त्यामागचं कारण म्हणजे मालिकेत आलेला आगामी ट्विस्ट आहे. मालिकेमध्ये कलाचा अपघात होतो आणि त्यानंतर कलाला एक मुलगी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. मात्र त्या मुलीला देखील हृदयाचा त्रास असतो आणि म्हणूनच ती मुलगी देखील तिथेच चक्कर येऊन बेशुद्ध पडते आणि त्यानंतर कला व त्या मुलीला दोघींनाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं. तेव्हा कला डॉक्टरांना मला इथे कोणी आणलं असं विचारते. तेव्हा डॉक्टर सुकन्याचं नाव घेत म्हणतात, स्वतःला हृदयाचा त्रास असतानाही तिने रिस्क घेऊन तुझा जीव वाचवला. आणि मालिकेत आलेला हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक म्हणताना दिसतायत की कला आता मालिका सोडणार का? कारण अनेकांच्या म्हणण्यानुसार कला आता मालिकेमध्ये मरणार आणि तिचा हृदय त्या मुलीला देऊन जाणार अशी मालिकेची पुढची स्टोरी असेल. ईशा खरंच मालिका सोडणार का? न्यू लीड रिप्लेसमेंट ईशा अशा कमेंट प्रेक्षकांनी केल्या आहेत. त्यामुळे मालिकेतून आता खरंच कलाची एक्झिट होणार का हे येत्या काही दिवसातच आपल्याला कळेल. तर मालिकेत आलेल्या या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.